<clears throat> मित्रांनो, LaghanaNantarHoilachPrem या मालिकेच्या एकवीस जानेवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की रम्याला आणि वसुंधराला फार राग आलेला असतो, कारण पार्थच्या यशाचं थोडंसं श्रेय हे त्या बोक्याला मिळालेलं असतं. त्यामुळे वसुंधरा आणि रम्या ह्या ठरवतात की त्या बोक्याला आता काहीतरी केलं पाहिजे, जेणेकरून बोक्याला सुद्धा आपल्याला बाय बाय करता आलं पाहिजे आणि काव्याला सुद्धा चांगलीच अद्दल घडवता आली पाहिजे. त्यामुळे रम्या काव्याच्या रूममधून त्या बोक्याला घेऊन येते. इकडे मात्र वसुंधरा ही कात्री घेऊनच उभा असते. त्या दोघी जणी त्या बोक्याला कट करणार असतात. इतक्यात रूममध्ये पार्थची एंट्री दाखवतात. पार्थला त्या दोघी जणी बोक्यासोबत दिसतात. पार्थ रूममध्ये आलेला पाहून रम्या आणि वसुंधराला फार धक्का बसतो. त्यावर रम्या म्हणते की अरे पार्थ, काव्या या बोक्याला समोर ठेवूनच तुला फार त्रास देते, तुला फार मानसिक त्रास होतो ना याचा, म्हणूनच आम्ही असा विचार केला आहे की या बोक्याचा काहीतरी बंदोबस्त करायचा. यावर पार्थ म्हणतो की काव्या, मी तुझ्याकडे आलो होतो का मदत मागायला की मला या बोक्यापासून त्रास होत आहे, तू काहीतरी कर म्हणून. यावर रम्या म्हणते की अरे म्हणण्याची काय गरज, मला सगळं समजतं ना तुझ्या चेहऱ्यावरून. चिडलेला असतो आणि रम्या पार्थला सांगत असते, पार्थ जे केलं ते मी तुझ्यासाठीच करत होते, प्लीज तू चिडू नकोस. मात्र पार्थ रम्याला चांगलंच सुनावतो आणि म्हणतो की रम्या आणि वसुंधरा आत्या, मी तुमच्या दोघींनाही हे सांगतो की काव्याच्या गोष्टींपासून लांब राहा आणि काव्यापासून सुद्धा. हे ऐकून दोघींना खूप राग येतो. आता मित्रांनो, आपल्याला पुढे काय पाहायला मिळणार आहे याचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावे लागेल, बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला सुद्धा क्लिक करावे लागेल.